City news, वसा जनसेवेचा.
मराठा आरक्षणासाठी काढण्यात आलेली पदयात्रा मंगळवारी दिनांक 23 जानेवारी रोजी नगर रस्त्यावरील खराडी परिसरात दाखल होणार आहे. मनोज जरांगे पाटील आणि हजारो समर्थक नगर रस्त्यावरील रांजणगाव, कोरेगाव, भीमा मार्गे खराडी वाघोली परिसरात मुक्कामी येणार आहेत. त्यानिमित्तानं नगर रस्त्यावरील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात येणार आहे. नगर रस्त्यावरील वाहतूक मंगळवारी पहाटे 3 नंतर टप्प्याटप्प्यानं वळवण्यात येणार आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून नगरकडे जाणारी वाहने कात्रज खडी मशीन चौक, मंतरवाडी फाटा, हडपसर मार्गे सोलापूर रस्ता, केडगाव चौफुला मार्गे न्हावरे, शिरूर मार्गे नगर रस्त्याकडे जातील. वाघोली लोणीकंद मार्गे नगरकडे जाणारी वाहतूक थेऊर फाटा मार्गे सोलापूर रस्त्याकडे वळवण्यात येणार आहे. तेथून केडगाव चौफुला, न्हावरे, शिरूर मार्गे नगरकडे वळवण्यात येणार आहे. पुणे शहरापासून नगरकडे जाणाऱ्या वाहनांची खराडी बायपास चौकातून उजवीकडे वळून मगरपट्टा चौक, सोलापूर रस्ता, यवत, केडगाव चौफुला, न्हावरे, शिरूर मार्गे नगरकडे जावे, असं आवाहन वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे यांनी केलंय. बुधवारी दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी पदयात्रा मुंबईकडे मार्गस्थ होणार आहे. त्यानंतर पदयात्रा पिंपरी चिंचवड शहरात दाखल होणार आहे. तेथून पदयात्रा लोणावळ्याकडे जाणार आहे. बुधवारी नगर रस्त्यावरील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात येणार आहे. नगरकडून पुण्यात येणारी वाहतूक वळवण्यात येणार आहे. थेऊर फाटा, केसनंद, थेऊर मार्गे वाहतूक सोलापूर रस्त्यानं पुण्याकडे वळवण्यात येणार आहे. वाघोली परिसरातील वाहतूक वाघोली, आव्हाळवाडी, मांजरी, केशवनगर, मुंढवा चौक मार्गे वळवण्यात येणार आहे. पुण्यातून नगरकडे जाणारी वाहतूक येरवड्यातील चंद्रमा चौक, आळंदी रस्ता, विश्रांतवाडी, धानोरी, लोहगाव मार्गे वाघोलीकडे वळवण्यात येणार आहे.